सायकलवरून निघालेल्या 74 वर्षीय वृद्धास कारने धडक देऊन गंभीर जखमी केले. सावळवाडी ते दूधगाव रोडवर 1 जानेवारी रोजी 4:30 वाजण्याच्या सुमारास अपघात घडला. या प्रकरणी दादोसो श्यामगोंडा पाटील यांच्या फिर्यादीवर कार चालक अक्षय शिवगोंडा पाटील यांच्यावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी यांचे वडील श्यामगोंडा आप्पा पाटील हे 1 जानेवारी रोजी सावळवाडी ते दूधगाव रोडवरून सायकलवरून जात असताना संध्याकाळी 4:30 वाजण्याच्या सुमारास संजय यड्रावे यांच्या घराजवळ ते आले असता संशयित आरोपी अक्षय पाटील हे MH 43 AJ 3804 ह्या कारने भरधाव वेगाने आला. त्यांच्या कारची धडक सायकलला पाठीमागून जोरात बसली. या अपघातात फिर्यादी यांची वृद्ध वडील गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून धडक देणाऱ्या कार चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.